नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयामध्ये विद्यार्थिनींना सायकल वाटप. महागाव शहरातील जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेत असलेल्या 13 विद्यार्थिनींना दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी सायकल वाटप करण्यात आले आहे. मानव विकास कार्यक्रमाअंतर्गत 2023ला याच विद्यालयात 22 सायकलीचा वाटप करण्यात आला होता, तर 2024 करिता 13 सायकल उपलब्ध झाल्या आहेत. त्या सायकली गरजू विद्यार्थ्यांना 1 ऑगस्ट रोजी मुख्याध्यापक सय्यद गझनफर अली, शिक्षक SB Burkule, ND Kale, Hina Firdoz, Jamil Beg, SV Karale, SP Shinde यांनी 13 विद्यार्थिनीच्या पालकासमक्ष सायकलीचा वाटप केला. प्रथम सायकल ही विद्यार्थिनी सादिया सदाफ शेख युनुस हीच देण्यात आली असून इतर 12 विद्यार्थिनींना सायकल देण्यात आल्याने 13ही विद्यार्थिनीच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला आहे. MK Marathi news करिता ब्युरो मायाताई सागर पायकराव. आपण जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.
मी सय्यद गझनफर अली, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय, महागाव. माझ्या शाळेत मागच्या वर्षी 2022-23ला मानव विकास कार्यक्रमांतर्गत 22 सायकल वाटप करण्यात आले व 22 व 23-24ला ते एकूण 13 सायकले वाटप करण्यात आली. त्यापैकी एक सायकल देऊन आम्ही सादिया शेख युनुस हिच्या स्वाधीन करून आजपासून वाटपाची सुरुवात केलेली आहे.